नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बीड बंद, धाराशिव आणि लातूरमध्ये कडक पोलीस बंदोबस्त. संतोष देशमुख यांच्या हत्येचे आणि मारहाण करतानाचे फोटो समोर आल्यानंतर लातूरमध्ये मराठा समाज आक्रमक झालाय. हत्या प्रकरणातील आरोपींना तात्काळ फाशी द्या, धनंजय मुंडे यांच्यावर देखील खंडणी आणि कलम 302चा गुन्हा दाखल करा या मागणीसाठी लातूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात संतप्त मराठा समाजातील तरुणांनी धनंजय मुंडे आणि आरोपींचे फोटो जाळत निषेध व्यक्त केलाय. तर यावेळी धनंजय मुंडे आणि आरोपी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. ही खंडणी धनंजय मुंडे यांच्या निवडणुकीसाठी गोळा केलेली आहे. राजीनाम्यावर आम्ही शांत बसणार नाही. या प्रकरणात मुख्य आरोपी धनंजय मुंडे झाले पाहिजेत अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर आरोपपत्रातून समोर आलेल्या फोटोज नंतर आता बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. दरम्यान यावेळी बाईक रॅली काढून शांततेत बंदचं आवाहन करण्यात आले. जिल्ह्यातील 11 तालुक्यांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. मात्र केज शहरात बंदला हिंसक वळण लागलं. काही संतप्त समाज बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात टायर पेटवून निषेध नोंदवला. यावेळी धनंजय मुंडे यांच्या विरोधात देखील जोरदार घोषणाबाजी करत त्यांना या प्रकरणात 6 आरोपी करा अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हाभरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय.